पुष्पाकडे लिंबाई कुचे टाकून सेल्फी मारतात हा बघा. तर मित्रांनो हे बघा मच्छी मार्केट. माशी आधी बघूया काय ती. पिशवी नाही आणलं तू, पिशवी घेऊन येत ना.
पिशी कशा सकाळची बाजारा केले म्हणून पिशवी नाही घेऊन येत.
अरे बापरे माझे काय गाडी चालवता की काय?
लिंब चांगले काहीतरी रिप्लाय तुला रेलवर आला.
खेचर टाक बघा, लिंब खाऊन बघा, प्रेशर उतरणार डायरेक्ट सरबत खाल्यार. तर मित्रांनो हे बघा लिंबा एवढी मोठी आहेत तरी यांका 20 रुपयाक 3 महाग होतं. गो पुष्पा चारच रवलेत वाटते, कपव पटापट. घ्या घ्या लिंबा घ्या लिंबा. आवाज बघलास केवढा होतो, सगळे भाजीवाले गार पडा बोलले. काश्मीर की लिंबू, काश्मीर की लिंबू. आता खपत नाही त्यामुळे माका आता उशीर होई दिलं, मग काश्मीरी की लिंबू करून टाकलं. मग थांबा, ए ए लिंबा घेऊन जावा. लिंबा कोण नेत, असेच पळतात.
गोलबो घेतला.
लिंबा घ्यावा लिंबा, 20 4 20 4. सरबत खाणार त्याचो प्रेशर उतरणार. हा धुक्या मस्त पडला आधी सकाळी सकाळी. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Mukesh Ghadi तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आणि पहाट बघा सुंदर, चंद्र पण अजून बघा मावळलं नाही. आणि आता सकाळी बघा भाजी काढू केलं, आज आचऱ्याचो बाजार आहे त्यामुळे. तर मित्रांनो हे बघा कुळीदाणी मोहरी वगैरे बघायला असाल, ही बघा फुलता, बरीचशी फुलां झाली. आणि चवळी पण ही बघा, हे बघा केवढे मुळे. ही आपली शेती. लवकर उठान दाखवूचा कारण ह्याच की बऱ्याच जणांचे कमेंट होते सकाळचे जरा व्हिडिओ करा, मस्त वातावरण तुमच्याकडचा मस्त खूप छान असतं.
थंडी पण आज भरपूर आहे सकाळी आणि पहाटे थंडी खूप लागतं, बघितलंच असेल. तर आज जाऊचा बाजारात आचऱ्याच्या, त्यामुळे सकाळी दररोज रविवार आणि गुरुवार भाजी काढतो. तर बाकी कुठची भाजी नाही, मुळ्याचीच आहे आणि मोहरीची होती ती फुलली बरीचशी, त्यामुळे मुळ्याची भाजी काढूची लागता आणि लिंबा वगैरे घेऊन जाऊचा लागता. थोडी राहू द्या भाजी काढूची अजून. हे बघा केवढे मुळे आहेत बघा. तर चला मित्रांनो, बऱ्यापैकी भाजी काढून झालेली आहे आणि रात्री संध्याकाळी काल काढता येईल असती पण काढत नाही कशा, तर सकाळी काढलेली भाजी एकदम फ्रेश असता आणि जास्त वेळ राहता, आणि जर संध्याकाळी काढला तर पावता थोडीफार, त्यामुळे सकाळी काढूची लागता. <coughs> तर चला एक टोपली काढून झाली. भाजी भरपूर जड आहे सकाळी.
निरंजन पळू दिला.
गेले एवढे लांब झाले.
गो आटप मेकअप मन विरड काढलो.
आणि गेला की का?
गो हान चल आता भाजी तू मेकअप मग कर काय तू. पिशी धर, पिशी धर, पिशी कर ना, पिशी धरणार नाही ताट, सरळ धरत ना. चल चल आटप. लिस्टी मग लाव बंगले तुझे लिस्टी पी सकाळी सकाळीच. चल पटापट लिस्टीप लावता.
भाजी खूप चाललास काय?
मग सकाळी पुष्पा तयारच झाला.
काय काय
नारळ
तुका नारळ उलट चांगला, उलट महाग झालेत नारळ, एवढंच नारळ 20 रुपयाला.
मग तर चला मंडळी बाजारात जाऊया. या आईला पिशी जड मारणाची हे का आणि पुष्पाकडे डोक्यावर बसात की दोरी लावू.
लाव दोरी.
तर मित्रांनो हे बघा.
मोजा बिजा सगळं घेऊन चालला. पुष्पान फक्त पाठी पिशी धरलेली या आणि मी गाडी चालून कॅमेरा धरतोय पकड, कारण मला सवय झालेली आहे त्यामुळे काय वाटत नाही. आणि आपला कोकण बघा हिरव्या हिरव्या गार. तर मित्रांनो बाजारात किल्ला आणि <laughs> बाजारात पिशवी खाली ठेवूच्या अगोदरच मुळ्याची भाजी संपलेली आहे आणि नारळ पण.
ते काय ती आता
बरा नाही नाही पिशवीतले नाही ते ऐसरले.
बाहेर पडले ते.
लेलो बाय लेलो. <laughs> माझा दुकान आहे. लिंबा घ्यावा लिंबा, गावठी लिंबा. 20 रुपये, 20 रुपये वाटो, 20 रुपये. पुष्पा चल चल खपव, लिंबा रवली होत. भाजी खपली, नारळ खपले. पुष्पाकडे लिंबाई कुची टाकून सेल्फी मारतात. हा बघा सेल्फी मारूचा काम चालू आहे. तुम्ही काय सुरली आचऱ्यातलीच हा. व्हिडिओ दररोज बघतात मग लिंबा बिंबा घेऊन जावा भाजी बिजी. हो काय पिशी एवढी आता मोठी म्हणजे तुमका कळाला आज येणार आहो आम्ही.
खास फोटो काढसाठी इला होता. हो, आम्ही रोज येतो इथे.
तर मित्रांनो बाजार भरलो आणि पुष्पा विकूक थांबला आणि मी म्हटलं बाजारात ना खालना फेरी मारतोय कारण मार्केट का जाऊचा, मासे बघूचे काय आहेत ते.
लसूण 50 रुपये, 50 रुपये.
अरे तू आज लसूण घेऊन डायरेक्ट भारी. काय गो झाली केळी खपून झाली? खपली? हा बघा हे आपल्या मुनग्यातला पोरगे. नाव काय तुझा?
स्वरा.
स्वरा. तरी बघा भाजीची गावठी केळी घेऊन इले. कशी दिलं?
झाले.
10 रुपये की एक? ए शाळेत जातस की नाही? काय नाही त्या दिवशी होतस, शाळेत जायत नाही हो. कशी रे लसूण?
50.
50. केळी घ्यावा, केळी केलं बोमटलंच ना एकदा.
लसूण कशी रे बाबा, लसूण कशी?
50 रुपये.
कोकणातील लहान लहान मुलं पण आता शिकली आहेत भाजी विकायची कशी, कारण हे शाळेत उपक्रम घेतले जातात. आमचे मागचे व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात तुमका कळत की भाजी कशी विकतात आणि ही मुलं शाळेत वगैरे जाऊन पण विकतात भाजी. 20 रुपये कांदे, 20 रुपये. होय ना? 20 रुपये ना? ए तू बाबल्या बाबल्या म्हणता आणि माका वर लसूण पण लावलंच नाही त्या दिवशी आधी, कळला?
ह्या काढू दिलो फोटो.
मग
मागे आयतात घेऊन फिरता तो.
हो.
काम धंदोच काय नाही ना, काम नाही ह्याच्या बरोबर काय लागा.
काम नाही. बरं आहे. बरं केलं.
हे मासे घेऊन येतोय मी. तुझंच ब्लॉग बनवतास की काय? अरे काय बाबा तुमका सांगणार काय हो. चालला घे मासे घेऊन झाले काय?
तुमचे आम्ही ब्लॉग बघतो.
बघतास?
हो बघतो.
खंयसरले तुम्ही?
डांगमोडा चिंदर. आम्ही चिंदर.
हा म्हणून आज माग व्हिडिओ येतलो.
व्हिडिओ
इनू दादा काढ जाताला तेव्हा.
मग आता काय मासे घेऊक चाललास की? मी पण मासेच बघूक जातो. घ्या घ्या घ्या. <laughs> अंडी घेवा अंडी घेवा.
अंडी घेवा, अंडी घेवा.
मग होय होय येऊया.
हे आमच्या घराकडे ये.
हो हो अकडे बसलास काय सांगणार, गोलम विलम घेऊन बसले मामा. तर मित्रांनो हे बघा मच्छी मार्केट. मासे आधी बघूया काय ते. मी मासे बघतोय. 550.
काय आहे मग एवढी
नाही.
आमका तांबूशी होई.
हॅलो. हो नाही तो मुशी नाही. हां चला तसरे पण नाही. मासे बिशे बघून येला. मासे जाम मागत मार्केटमध्ये आज घेऊची सोय नाही. चला जाऊया, आपले लिंब कपाची आहेत अजून. पुष्पा बसान कंटाळला असताला तर.
कांदे पेशलाच, कांदे पेशलाच.
कसे रे टोमॅटो?
काय ता हे लाल आहेत. किती देऊ तुला?
ते दिसतातच लाल असते नाहीतर का.
तुला कुठे दिसतायत?
मग झाली खपून लगेच झाली भारी. जायचे 20 रुपये. होय एक वाटू दे. सुट्टे पिशवी नाही आणलं तू, पिशवी घेऊन येत ना.
पिशी कशा सगळ्याचे बाजारा केले म्हणून पिशवी नाही घेऊन येत.
अरे बापरे माझे. चल माझी लिंबा इकूची आहेत. ह्या काय हो?
खरबूज खरबूज.
टरबूज.
आम्ही टीव्ही मध्ये दिसता.
मग दिसणार तर टीव्ही मध्ये, युट्यूबला डायरेक्ट
कधी कधी दिसता? हे 120 रुपये किलो.
ठेव.
कशी ते आणलं?
ते 20 रुपये. बरी गावली ना, माझ्या ओळखीची म्हणून दिले नाही ते बारके पोरग्या. नारिंगऱ्यातलो बाबलो म्हणून सांग.
नारिंग्यातलो बाबलो.
हो किती सपली की नाही झाली? किती खपवलं?
नाही हो, झोपावलंय तशी. 20 रुपये चार मागू तिने.
माशांका पडलो नाही की घेऊक जाऊ.
असे.
500 रुपये एवढीशी मोरी. चार वाढवण हवे होते, पण चार वाढवण हवे होते मुंबईत माका पाठवूक गोपान नाही. होय खरोखर.
होय मग घेऊन जा.
फोन लावतोय, फोन लावतोय, बघतोय माका नेऊ गवे म्हणून गाडीवर पाठवूक माका कंटाळा येता.
हा मग काय आला पाठव होय ना.
ही बघा बाजारात आज पाऊल ठेवूक जागा नाही, पाऊल ठेवूक जागा नाही. हे बघा सगळे घ्या घ्या गावठी लिंबा घ्यावा. आवाज बघलास केवढा तो, सगळे भाजीवाले गार पडा पडले. काय आणलं? हे बघा फणस बिनस इले पण भाजीचे खूप. गुरुवारी नाही इल्लशी वाटतं, गुरुवारच्या बाजारात होतं सगळे होतं. अगरबत्ती घ्यावा हवी तर कोणाक. <laughs> गो बाबा लवकर कपो घराक जाऊचा.
मी काय करू?
मासे घेतलेले हे बंगतील.
मासे नाही भांगायचे.
ही वांगी घेऊन ठेवलेलं खपूचं नाव नाही काढिता.
ते मी घेणार आहे, घाबरू नको.
एक केळी याक वर केळा लावून देत ना.
पुढचं वाटं कसं द्यायचो?
मग मापात घराकडनं करून घेऊन येतास तुम्ही.
होय, येऊचा आता ना आता बसतली कशी?
काय काय
बसतली कशी?
घराकडे फ्री मध्ये मिळतले.
या या गावठी लिंबा घ्यावा, गावठी लिंबा. हो येवा जातास काय
लिंब चांगले सगळे काहीतरी रिप्लाय तुला रेलवर आला.
खेचर टाक बघा, लिंबा खाऊन बघा, प्रेशर उतरणार डायरेक्ट सरबत खाल्यार. काय गाडी चालवता की काय? होय होय बघा भाजी घेऊन नीट करूचो कार्यक्रम चालू हा. तर मित्रांनो हे बघा लिंबा एवढी मोठी आहेत तरी यांका 20 रुपयाक 3 महाग होतं. लिंबा घ्यावा लिंबा, गावठी लिंबा. सुगंधी अगरबत्ती आहे बघा विकता. <laughs> थांबा, ए ए लिंबा घेऊन जावा. लिंबा कोण नेत, असेच पळतात.
गोलमो गोलमो घेतला.
आयला.
हे गोलमो वाज बघ आता.
तो लाडाचो गोलमा म्हणून त्याका वास तसो येता. गो पुष्पा चारच रवलेत वाटते, खपव पटापट.
येऊ
घ्या घ्या लिंबा घ्या लिंबा. काश्मीर की लिंबू, काश्मीर की लिंबू. <laughs> आता खपत नाही त्यामुळे माका आता उशीर होई दिलं, मग काश्मीरी की लिंबू करून टाकलं. लिंबा घ्यावा लिंबा, 20 4 20 4. सरबत खाणार त्याचो प्रेशर उतरणार.
त्या थोडीशे रवल्यात का गिरायकच येत नाही. गोड शेंगे तरी सांग.
मग गोड शेंगे खरोखर खाऊन बघायचे की सांगायचे.
ही केळी कशी आहेत गे? ती वेगळी आहेत.
ही गावठी, ही माझ्याकडे जाता.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे बाजार झालेलो आजचो आणि लिंबा कपली सगळा कपून मोकळा झालेला आणि आता मी चाललो घरात. तर इथे तुम्ही पुन्हा भेटूया. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत बाय बाय.